नमस्कार मित्रांनो, welcome to new blog. आजचा ब्लॉग असा आहे का, तर मी आज कांचनला सांगितलं काहीतरी नवीन काहीतरी बनव, तर तिचं म्हणणं आहे की मी काय बनवू. तर मी तिला सांगितलं काहीतरी नवीन बनव आपल्याला खायला आज, आणि पाणी पडत आहे तर काहीतरी नवीन बनव. तर पाहूया ती काय बनवते आणि आपल्याला आज काय ती खाऊ घालते. तर आजचा हा ब्लॉग आपण इथं सुरू करूया. चला मग आता आपण कांचनला विचारू, तू काय बनवते आमच्यासाठी. कांचन, काय बनवू राहिली आज?
अंड्याची चटणी.
अंड्याची चटणी. मग याच्यात काय नवीन आहे? अंड्याची चटणी तर सर्वच खातात.
अगं नवीन मेथी ना, मेथी अंड्याची चटणी मेथी याच्यात आहे.
म्हणजे म्हणजे मित्रांनो, ती काय म्हणते, अंड्याची चटणी नाहीये, मेथीची भाज्यामध्ये अंड्याची चटणी बनवते ती, म्हणजे 2 in 1 येते असं म्हणणं आहे तिचं, बरोबर का?
हा.
बर, मग त्याच्यासाठी काय करणं आहे मला सांगशील का?
पाहणार आता मी काय करते
बर, म्हणजे तू कढई पहिले ठेवली, त्याच्यात तेल आणि कांदा एक एक तू टाका आणि एक एक आम्हाला सांग, म्हणजे जे आपले मित्रमंडळी जे पाहणारे ते नक्की घरी बनवतील आणि बनवून पाहतील की ही कशी बनवतात. हा हा.
सांगते ना.
तर मित्रांनो, तुम्ही आमच्यासोबत राहा. आज कांचन एक नवीन भाजी बनवते, अंड्याची चटणी प्लस मेथी, म्हणजे मेथीतली अंड्याची भाजी असं पण म्हणलं तरी चालेल, आहे की कांचन?
हा.
बर, म्हणजे आता कांदा मस्त ती,
ही मेथी आहे का? कांदा मस्त होऊ द्यायचा,
हा मस्त म्हणजे कसा <laughs> लाल लाल होऊ द्यायचा मस्त, हा काळा नाही होऊ द्यायचा.
लाल लाल, काळा नका होऊ
आणि मग त्याच्यानंतर मीठ,
जिरं जिरं.
त्याच्यानंतर जिरं.
कांदा झाल्याच्या नंतर मिरची टाकायची, मिरची होऊ द्यायची, मग मेथी टाकायची, मेथी पण चांगली होऊ द्यायची आणि मग नंतर अंड्याची चटणी.
बरं, मग ते आम्हाला बनवताना सांगतो. तर मित्रांनो, तुम्हाला जर आवडला तर नक्की तुम्ही पण घरी बनवून पहा की ही अंड्याची चटणी कशी बनते. हा,
आता असं कांदा झाला ना थोडा थोडा, तर लगे अशी मिरची टाकायची. मिरची टाकली की नाही मग मिरची आणि कांदा दोन्ही पण होते. त्याच्यात काय होतं, जळत पण नाही आणि व्यवस्थित पण नाही. मेथी धुवून घ्यायची, थोडा वेळ पाणी तिचं हे होत तर चाळणीत अशी ठेवून द्यायची, मग टाकताना
म्हणजे पाणी नितरू द्यायचं तिथं आहे की नाही, पाणी नाही राहू द्यायचं.
पाणी निघून जाऊ द्यायचं.
बर, कांदा झाला नाही का अजून?
नाही
कांदा मस्त असा लाल लाल होऊ द्यायचा आहे की नाही?
लाल होऊ द्यायचा, मग टाकायची मेथी. म्हणजे याच्यात कांदा पाहा असा लाल होऊ द्या कांदा.
असा लाल झाला की मग त्याच्यानंतर मेथी टाकायची आहे की नाही? मग हो का?
मेथी मस्त हलवून घ्यायची की नाही? आता याच्यानंतर काय टाकायचं कांचन?
पूर्ण उद्याची मेथी मग अंडे सोडायचे.
हा बर, आता आता सध्याच नाही सोडायची आहे की नाही?
हा,
त्याला काय उद्याचं थोडंसं मिक्स करायचं का?
आता ते हे होऊन जाते, पाणी हा. आपण किती बी मेथी टाक, जसं मेथी किती बी टाकू शकते. मी आता मेथी कढाई भर टाकली होती, तेवढीच झाली पाणी.
हवं लय कमी झाली तिथं.
आणि जेवढी खाल्ली तेवढी चांगली झाली,
हो का? बर.
चांगली लागते.
आता काय चवी हिशोबानं मीठ टाकायचं का?
थोडंसं टाकायचं
जास्त नाही टाकायचं, चवीच्या हिशोबानं जस.
नाही, मेथी होण्यापुरतं. मग ज्यावेळेस आपण अंडे सोडू का नाही, त्यावेळेस डबल टाकायचं थोडं.
हा बर बर, म्हणजे आता थोडी मेथी होण्यासाठी थोडंसं टाकायचं.
ते मेथीला मग ते मिठानं पाणी.
बर. तर मित्रांनो थोडंसं मीठ टाकायचं, कारण की ते मीठ जर टाकलं थोडंसं तर मेथीला थोडंसं पाणी सुटतं असं म्हणणं आहे तिचं. तर थोडंसं टाकायचं पहिले आणि नंतर तिचं म्हणणं आहे अंडे सोडले आपण, त्याच्यानंतर अंडे सोडल्याच्या नंतर पण थोडंसं चवीच्या हिशोबाने मग मीठ टाकायचं आपल्या हिशोबाने. काय की भैया? हाव का? बर, थोडा दम द्यायचा का त्याला?
पूर्ण वाहून येतं मग.
बर बर. आता काय टाकायचं?
थोडीशी हळद टाकायची,
हळद टाकायची का?
मग ते कलर येतो ना त्याला.
ठीक. म्हणजे तू काय काय टाकलं एकदा सांग बरं.
कांदा टाकला, जिरं आणि हळद आणि मीठ आणि बस, मिरची.
हा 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 बर. मिरची काय आपलं भुकटा का
मिरची आपल्या हिरवी.
हिरव्या मिरच्या? बर, चालू.
मी तीनच अंडे घेतले. तुम्ही दोघं जण असल्यामुळं बाकी ज्याला पण बनवायचे असले ते किती पण घेऊ शकतात, जास्त पण घेऊ शकतात, कमी पण घेऊ शकतात, काय नाही.
मित्रांनो आमच्या घरामध्ये आम्ही जे आहे ना 3 अंड्याचीच करतो, कारण की 3 अंड्याच्या हिशोबाने आम्ही हे केलं. तर तुम्ही जे आहे ना 4 अंडे, 5 अंडे, 6 अंड्याच्या हिशोबाने पण करू शकता तुमच्या फॅमिलीच्या हिशोबानं. आता आम्ही आमच्या घरामध्ये खाणारे तिघच जण आहे, त्याच्यामुळे आम्ही 3 अंडे टाकले, प्रत्येकी जणाच्या हिशोबाने 1 अंड. तुम्ही तुमच्या फॅमिलीमध्ये जर जास्त जर पब्लिक असेल जसं लोक, तर त्या हिशोबाने तुम्ही मग 4 अंडे, 5 अंडे, 6 अंडे, आणि 6 अंड्याच्या हिशोबाने मेथी पण तेवढी लागेल. त्याच्यानंतर सर्व गोष्टी त्या हिशोबाने. आता आम्ही हे जे जेवढ्या पण गोष्टी टाकल्या ते आम्ही आता 3 अंड्याच्या हिशोबाने टाकल्या, तर तुम्ही थोडं वाढवत वाढवत करायचं. आता ती मस्त हलवत आहे.
ही अशी बनती पा.
पूर्ण मोकळी होणार आहे ती.
हो का? पूर्ण मोकळी होऊन जाईल का ती?
हम्म.
हो का? थोडी सुकल्यावर आहे की नाही?
हा.
आता काय राहिलं कांचन टाकायचं?
काहीच नाही.
झाली का? वास तर मस्त येते. तर मित्रांनो, आता आम्ही टेस्ट करून पाहतो कशी झाली. तर तुम्हाला जर हे जर आवडलं असेल तर तुम्ही पण नक्की बनवा.
अजून थोडीशी
अजून टाइम आहे थोडासा, थांबा, जाऊ नका कुठं.
झालं, एकदा बघा.
ही अशी उस्तर थोडीशी त्याला मोकळी, जसं मोकळी उस्तर त्याला हलवायचं आहे की नाही अंडे टाकल्यावर?
मोकळी होत तर हलवायची.
बर, तर अशी म्हणती मित्रांनो. झालं का कांचन? तर चला मग आता जेवायला मी बाबाला आवाज देतो. बाबा, बाबा, चला ना जेवायला. चला चला बाबा. बाबा येऊ राहिले आता जेवण करायला. चला आपण पण बसूया आता.
तुझ्यासाठी माझ्यासाठी वेगळी करणार आहे.
हा बस.
मला माहिती आहे त्रिशाला आवडत नाही, म्हणून त्रिशासाठी आणि माझ्यासाठी नुसती अंड्याची चटणी.
हा बस झालं.
चला बसा.
हे बस आता बाबा मीच खाणार आहे.
ती पोळी करा तिले पोळी कर.
त्रिशाला, आलोकला आवडत नाही आणि कांचनला पण आवडत नाही. तर मी बसलो आता जेवायला. तर चला मित्रांनो, तुम्ही पण जेवायला या आमच्यासोबत.
काय नाही.
झालं.
ही अशी बनवली तिनं मस्त भाजी, मोकळी मोकळी झाली.
हा, काकी त्यांच्या.
तर मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. बाय.